श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, आजचा अप्रतिम संदेश तुझ्यासाठी आहे, कारण तुझ्या नशिबातले जे काही द्वार आजपर्यंत तुझ्यासाठी बंद होते ती आज उघडल्या जाणार आहेत. पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी आशीर्वादांनी भरलेली आहेत. तेव्हा पुढील काही मिनिटे हा संदेश एकाग्र मनाने, एकाग्र चित्ताने ऐकल्यास तुझ्यावर आनंदाचा वर्षाव होईल. तू ज्या काही इच्छा व्यक्त करत आहेस त्या पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येऊ लागतील. बाळा, कदाचित तुझे मन हरले असेल, निराश झाले असेल, कधीकधी तुला काही मिळाले नाही म्हणून तू वैताग घेतला असेल, पण आजचा हा संदेश तुझ्या मनाला प्रसन्न करणारा, तुला आनंदाने भरणारा आणि तुला तुझ्या पवित्र ऊर्जेशी जोडणारा आहे. तेव्हा पुढील काही मिनिटे या संदेशाचा स्वीकार कर, कारण जेव्हा दिव्य ऊर्जा तुला सहाय्य देते आणि तुला ते हवे असलेले आशीर्वाद पाठवते तेव्हा चमत्कार घडू लागतात. अपेक्षा ठेवा ती देवाकडून, इच्छा ठेवा ती देवाकडून आणि कार्य करा ते देवाचे. देवाचे नाव घ्या, देवावर विश्वास ठेवा. देवच तुमच्या प्रत्येक कार्याला पूर्ण करणार आहे. देवच तुम्हाला आशीर्वादाने भरणार आहे. स्वर्गातून आज थेट हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवला जात आहे. तुम्ही जी काही इच्छा व्यक्त करत आहात ती पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळणार आहेत. कोण तुमचा विरोध करतो किंवा कोण तुमच्या कार्यात बाधा उत्पन्न करू इच्छितो तो देवापासून लपलेला नाही, पण आता तो पश्चाताप करणार आहे, कारण देवाने त्याला पाहिले आहे, त्याला ओळखले आहे. देवाला ते सर्व काही शक्य आहे, म्हणून तुमच्या शक्यता वाढवल्या जात आहेत. आता तुम्ही फक्त निश्चिंत राहा आणि आपले कर्म करत पुढे चालत राहा, कारण तुमच्या कर्मात देव आशीर्वाद लिहितो, उज्ज्वल भविष्य लिहितो, कारण ते तुमच्यासाठीच आहे, ते घडवल्या जात आहे. तुम्ही आता ते आशीर्वाद प्राप्त कराल ज्यासाठी तुमच्या मनोमन इच्छा आहे. बाळा, तुला सहाय्य देण्यासाठी आज तुझे स्वामी समर्थ तुझ्यापुढे या संदेशाच्या माध्यमातून येऊन पोहोचले आहे. पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी चमत्काराची, आशीर्वादाची आणि तुझा विश्वास दृढ करण्याची आहेत. अगदी झोपण्यापूर्वी हा संदेश ऐकून झोप, कारण तुझ्या जीवनातून कटू अनुभव, त्रास, यातना, दुःख हरण करण्यासाठी मी तुझी प्रार्थना ऐकली आहे आणि त्या प्रार्थनेचे उत्तर म्हणून आज हा संदेश तुझ्यापुढे आला आहे. बाळा, उशीर होण्या अगोदर तू हा संपूर्ण संदेश ऐकून घे, कारण मला तुझ्या मुखावर ते स्मित हास्य पाहायचे आहे, तुला सुखात आनंदात ठेवायचे आहे, म्हणूनच हा संदेश तुझ्यापुढे आला आहे. बाळा, काळजी करू नकोस. जेव्हा स्वामींचा वरदहस्त तुझ्यापुढे आला आहे तर तुझ्या सर्व काही चिंता संपणार आहेत. तू फक्त नामस्मरण करणे थांबवू नकोस. जेव्हा तू नामशक्तीची शक्ती अनुभवण्यासाठी तयार असतो तेव्हा चमत्कार घडू लागतात. बाळा, देवाची योग्य मदत योग्य वेळेवर त्या भक्तांपर्यंत पोहोचवली जाते जिथे त्यांचे भक्त आतुरतेने त्यांच्या आशीर्वादांची वाट पाहतात. त्यांच्या सर्वांच्या आशीर्वादांना वाढवण्यासाठी आज देवाचा हा पवित्र संदेश तुझ्यापुढे आला आहे. बाळा, जर तुझ्या मनात अनेक प्रश्न आहेत तर त्या प्रश्नाचे उत्तर घेऊन मी आज तुझ्यापुढे इथे उपस्थित आहे. विश्वास ठेव आणि पुढील काही मिनिटे हे ऐकत राहा. तुम्ही जेव्हा हे ऐकाल तेव्हा तुमच्या मनातले ते सर्व काही प्रश्नांचे उत्तरं तुम्हाला दिल्या जाणार आहेत. बाळा, कधीकधी अपेक्षा फक्त स्वतःपासून कर, इतरांपासून नको करूस. कारण काही नाती ज्यांच्याकडून तुम्ही अपेक्षा करता किंवा काही असे नाते जे तुमचे जवळचे आहे त्यांच्याकडून जेव्हा तुम्ही अपेक्षा ठेवू लागता आणि तुमच्या अपेक्षा पूर्तीचा तुम्हाला अनुभव येत नाही तेव्हा मात्र तुमचे मन खच्चीकरण होते किंवा तुमच्या मनाला खूप काही त्रास, वेदना होतात. तेव्हा आज मी तुम्हाला सांगायला आलो आहे की कधीकधी इच्छा फक्त परमेश्वराकडून करा, आपल्या कर्माने करा, पण दुसऱ्याकडून अपेक्षा इच्छा ठेवू नका. कधीकधी तुम्ही वैताग घेता आणि तुमचे मन निराश होते आणि त्या निराशेतून बाहेर काढण्यासाठी हा दैवी संदेश मी तुमच्यापर्यंत पाठवला आहे. माझे मार्गदर्शन निरंतर तुमच्यासाठी आहे. तुमच्या वेदना, दुःख आणि ताणतणाव संपावे यासाठीच या संदेशाची योजना मी तुम्हाला प्रदान करतो. याकडे दुर्लक्ष करू नका. आणि तुम्ही ज्यांना काही खूप मोठे मानत आहात किंवा तुमच्या आयुष्यात खूप मोठे स्थान देत आहात ते खरंच त्या योग्य आहेत का? ते तुमच्या प्रश्नाचे उत्तर देणार आहेत का किंवा तुम्हाला समस्येतून सोडवणार आहेत का याचा विचार करा. कधीकधी कुठलेही नाते कामी पडत नाही तेव्हा फक्त देवाचे आशीर्वाद, देवाची शक्तीच आपल्या कामी येते. तेव्हा लक्षात घ्या की तुम्ही ज्या ठिकाणाहून आशा ठेवता तिथे निराशा मिळाली की तुमचे मन उत्तर शोधू लागते आणि त्याच प्रश्नाचे उत्तर म्हणून हा संदेश तुमच्यापुढे येऊन पोहोचला आहे. तेव्हा संपूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे मानून हा संपूर्ण संदेश ऐकत राहा, कारण यात तुमच्या मनातील त्या गुपित प्रश्नाचे उत्तर मी देत आहे. जर तुम्ही ते समजलात तर तुमचा संघर्ष संपेल. तुमचे केलेले जीवनाकडे दुर्लक्ष ते आता दुर्लक्ष होणार नाही, तर तुम्ही त्या सर्व काही विचारांनी परिपूर्ण होऊन पुढे पाऊल टाकायला तयार व्हाल. कारण माझी साथ, माझे आशीर्वाद खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभे आहेत. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास असल्यास होय देवा, माझा तुमच्यावर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. बाळा, मला तुमची मदत करायची आहे.
ज्या ठिकाणी तुम्ही खूप काही विचार करत आहात त्या विचारांमध्ये नकारात्मकता आहे. कधीकधी तुम्ही हरले आहे असे मानता आणि प्रयत्न करणे सोडून देता. पण आज मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही केलेल्या प्रत्येक प्रयत्नात तुम्ही यशस्वी होणार आहात. तेव्हा दुसऱ्यांबद्दल आशा ठेवल्यापेक्षा स्वतःच्या जीवनाबद्दल, स्वतःबद्दल आशा प्रगट करा आणि प्रयत्न करत राहा, कारण मोठे यश तुम्हाला मिळेल. अगदी कदाचित पुढच्या क्षणाला सुद्धा ते तुमच्यासाठी असेल. तेव्हा प्रयत्न सोडू नका, कार्य करणे थांबवू नका. प्रयत्न करणे सुरू ठेवल्यावर ते यशस्वी होणारच, कारण माझा आशीर्वाद तुमच्या दिशेने प्रवाहित केल्या जात आहे. तुमचे भविष्य उज्ज्वल आहे, ते माझ्या हाती आहे, ते संपूर्णपणे सुरक्षित आहे. बाळा, कधीकधी तुम्हाला असे वाटत असेल की तुमचा हा वर्तमान काळ खूप कठीण आहे किंवा खूप काही अशा अपेक्षा आहेत ज्या आज देखील पूर्ण झालेल्या नाहीत. तर आता तुम्ही अपेक्षा करू शकता, कारण पुढील काही क्षणात तुमची वेळ बदलत आहे. देव तुमच्यासाठी आशीर्वाद पाठवतो, आनंद पाठवतो आणि तुमच्या जीवनात ते सर्व काही आनंद पाठवतो ज्यासाठी तुम्ही प्रतीक्षा करत आहात. मला तुमची मदत करायची आहे आणि ती योग्य वेळेवर तुमच्यापर्यंत येऊन पोहोचेल. आज तुम्ही उच्च आनंद प्राप्त कराल. जीवनातील संघर्ष संपू लागतील. देवाची हाक मारून तुम्ही ते सर्व काही कार्य पूर्ण केले आहे. आता देव तुम्हाला आशीर्वादाने भरण्यासाठी आले आहेत. प्रिय स्वामी भक्तांनो, हा संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे तिथली जागा पवित्र होईल. ऐकणारे मन हृदय पवित्र होईल आणि ऐकणारा आत्मा पवित्र होईल. जेव्हा जेव्हा तुम्ही स्वामींचे संदेश ऐकता तेव्हा तुमच्यासाठी सकारात्मक विचार येतात. देव म्हणतात, स्वतःकडे लक्ष पुरव, स्वतःवर आणि स्वतःच्या कार्यांवर पुढे नेण्यासाठी प्रयत्न कर, कारण तुझ्या प्रयत्नांना यशस्वी करणारे मी आशीर्वाद तुला प्रदान करतो. घाबरून जाणे सोडा. भय, भीती, नैराश्य या तुमच्यासाठी नाहीत, तर आता त्या तुमच्या शत्रूंसाठी आहेत. जर तुम्ही आजपर्यंत काही गोष्टींनी, शत्रूंपासून काही नाइलाजास्तव तुम्ही घाबरला होतात, शत्रूने तुमच्यावर चाल करेल म्हणून तुम्ही घाबरला होतात, तर आता ते सर्व काही घाबरणे अगदी या क्षणाला थांबेल, कारण देव तुम्हाला स्पर्श करतो. देवाचे आशीर्वाद तुम्हाला आनंद प्रदान करतात आणि तुमच्या त्या नकोस्या असलेल्या कल्पनांना, विचारांना तुमच्यापासून दूर करतात, वेगळे करतात. बाळा, आजपर्यंत तुम्ही जो ठेवलेला संयम आहे, धीर आहे, धैर्य आहे, ते जे दाखवले आहे, आता त्याचे उत्तर, आशीर्वाद तुम्हाला मिळणारच आहे. कदाचित तुम्हाला असे वाटत होते की सर्व काही व्यर्थ गेले आहे, पण आता या क्षणापासून तुमची चांगली सुरुवात, तुमची चांगली वेळ येत आहे. तुमच्यासाठी आशीर्वादांनी भरलेले सर्व काही जीवन असेल. तुम्ही चिंता करू नका, कारण तुमचे जीवन माझ्या हाती सुरक्षित आहे. तुमचे आशीर्वाद माझ्या हाती सुरक्षित आहेत.
बाळा, कधी कधी काही संकट वाटत असेल, काही भीती, भय याने तू व्याप्त झाला असेल तर माझे नामस्मरण कर, कारण नामस्मरणाने तू दिव्य शक्तीला प्राप्त करशील आणि तुझ्यासाठी ज्या काही गोष्टी अशक्य वाटत असतील त्या देखील मी शक्य करेल. तुला संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवेल. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस, कारण तू स्वामींचा संदेश ऐकत आहेस. बाळा, तू जेव्हा काही कठीण परीक्षांचा सामना करून पुढे आला आहेस, तू जीवनातील कठीणात कठीण प्रसंगसुद्धा पार करू शकला आहेस, कारण दैवी ऊर्जा सतत निरंतर तुझ्यासोबत आहे. माझे आशीर्वाद निरंतर तुझ्या पाठीशी आहेत. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर तुझा संपूर्ण विश्वास आहे. म्हणूनच बाळा, आज मी तुझ्यापर्यंत हा संदेश देण्यासाठी आलो आहे. माझ्या हसतमुखाने तू ओळखले असशील की मी तुझ्यासाठी आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. काहीतरी मोठा आनंद तुला दिला जाणार आहे, मिळणार आहे, कारण तुझ्या भाग्यात आता चमत्कार येणार आहे. माझे आशीर्वाद तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करतील. तू सुखावशील, तू आनंदी होशील, तुझे संपूर्ण कुटुंब देखील आनंदित होईल. बाळा, काहीही अशी गरज पडणार नाही की तुला कुणाचे सहाय्य घेण्याची आवश्यकता येईल. तू फक्त भगवंताचे नामस्मरण कर आणि तुझ्यासाठी मी दरवाजे उघडीन. ते दरवाजे तुझ्यासाठी कधीही बंद होणार नाहीत. ते आशीर्वादरूपी संदेशाचे दरवाजे आहेत, जिथून तुम्ही या संदेशापर्यंत येऊन पोहोचला आहात. हे संदेश तुमच्या मनाला आनंद प्रदान करणारे, तुमच्यासाठी असे नियोजन करणारे मार्ग तुम्हाला दाखवतील, ज्यामुळे तुमचे जीवन उच्च स्तरावर जाईल. तुम्ही असंख्य गोष्टी आजपर्यंत केल्या असतील, पण त्या असंख्य गोष्टीतून, प्रत्येक गोष्टीतून तुम्हाला यशाची प्राप्ती नाही. पण आता तुम्ही प्रत्येक कार्य कराल आणि त्यातून तुम्ही यशाने भराल, कारण देव तुमच्या पाठीशी उभे आहेत. देवाचा हा आशीर्वादरूपी संदेश जिथे जिथे ऐकला जात आहे तिथले सर्व स्थिती परिवर्तित होईल आणि या परिवर्तनामुळे तुम्हाला सुखाचे जीवन, आनंदाचे क्षण पाहायला मिळणार आहेत. स्वामींची कृपा काय आहे हे तुम्ही आता अनुभवणार आहात, तुम्ही प्रत्यक्ष पाहणार आहात. स्वामी माऊलीचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ लिहायला कमेंट्समध्ये विसरू नका. स्वामी माऊली आजच काय पण इतर प्रत्येक दिवशी तुमच्यासाठी आशीर्वाद पाठवतात. या संदेशाच्या माध्यमातून ते तुमच्यापर्यंत येतात, तेव्हा त्यांना न घालवता, न पुढे ढकलता जर तुम्ही ऐकल्यास तुमच्या मनातील सर्व काही नकारात्मक दूर जाते आणि सकारात्मक विचार मनात येऊ लागतात. तुम्हाला काही संधी निर्माण होतील ज्या तुमच्यासाठी अत्यंत मौल्यवान आणि तुमच्यासाठी तुमचे जीवन पुढे नेणारे असेल. तर त्या संधींना तुम्ही स्वीकार करण्यासाठी तयार असाल तर होय देवा, तुझी प्रत्येक संधी मला स्वीकार आहे असे टाईप करा.
देव तुमच्या आशा पूर्ण करतो. देव तुमच्यातून निराशा दूर करतो. देव तुमच्यासाठी तुमचे आशीर्वाद पाठवतो आणि तुमच्या जीवनाला सुस्थिर बनवतो. आर्थिक समस्या नष्ट करतो आणि तुम्हाला पुढे जाण्यासाठी मार्ग दाखवतो. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर सांगा, माझी प्रार्थना स्वीकार करा, माझ्या आर्थिक समस्या नष्ट करा, मला जीवनात उंचावण्यासाठी आशीर्वाद प्रदान करा. तुमची प्रार्थना देव नक्कीच ऐकतील. या क्षणाला केलेली प्रार्थना देवापर्यंत पोहोचवल्या जात आहे. प्रत्येक क्षण हा तुमच्यासाठी समृद्धीचा, आनंदाचा असेल. स्वामी माऊलीचा जयघोष करायला माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, हे स्वामी माऊलीचरणी प्रार्थना.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth.
जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth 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 जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth.
जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. Shri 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 Swami.